मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे पुनश्च एकदा तुमचं माझ्या DK Teachers Support या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, यावर्षी दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षात आपल्याला जे यापूर्वी दोन दोन पोर्टलवर कामं करायला लागायचीत, student portal आणि युडायसमधील एस डी एम एस म्हणजे तिथलंसुद्धा student portal, या दोन्ही ठिकाणी आपण एकाच प्रकारचं काम करायचो. विद्यार्थ्यांना ॲड करणं, विद्यार्थ्यांचं प्रमोशन करणं, विद्यार्थ्यांना इम्पोर्ट करणं किंवा विद्यार्थ्यांना आपल्या शाळेमध्ये घेणं, आपल्या शाळेतून दुसरीकडं पाठवणे, या सगळ्या गोष्टी आपण दोन ठिकाणी करत होतो. आणि नाही म्हटलं तर त्याचा थोडासा आपल्याला कामाचा ताण वाढत होता. त्यामुळे यावर्षी शासनानं आपल्याला ठरवलेलं आहे, शासनाच्या सोयीसाठी आणि आपल्या सोयीसाठी सुद्धा student portal आणि UDISE पोर्टल ही दोन्ही पोर्टल आता Integrated झालेली आहेत, म्हणजे एकत्र केलेली आहेत. पण तरीसुद्धा student portal हे पूर्णपणे बंद झालेलं नाही आहे. त्याच्यावर कदाचित संच मान्यतेचा काम फक्त होऊ शकतं. त्यामुळं स्टुडंट पोर्टलला तुम्ही लॉग इन करून ठेवायचं आहे, बघायचं आहे आणि जे काही काम तुम्ही UDISE पोर्टलवर करणार आहात ते सगळं तिथं तुम्हाला दिसणार आहे. तर चला बघूया पहिल्यांदा या वर्षीसाठी student portal कसं झालेलं आहे, त्याला लॉग इन कसं करायचं आणि तिथल्या बाबतीतल्या काही महत्त्वाच्या गोष्टीसुद्धा आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी आपण आता क्रोम ब्राउझरमध्ये आहोतच. क्रोम ब्राउझरमध्ये नेहमीप्रमाणे आपल्या UDISE सॉरी स्टुडंट पोर्टलचा वेब ॲड्रेस आपण टाईप करणार आहोत, जो की आहे student W W dot student dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर आपण जातो नेहमी. इथं गेल्यानंतर तुम्ही या होमपेजवर पाहू शकता, ही जी सूचना आलेली आहे शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस स सव्वीससाठी सरल प्लस UDISE integrated portal उपद उपलब्ध करून देण्यात आलेली याची नोंद घ्यावी. शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीसपर्यंतचा स्टुडंट पोर्टलवरील माहिती पाहण्यासाठी ओल्ड student portal या लिंकवर क्लिक करावे. आता ही सूचना मी इथून क्लोज करतो. इथं बघू शकता दोन, इथं तुम्हाला लॉग इन विंडो दिसते नेहमीसारखी आणि इकडं डाव्या बाजूला click here to old student portal up to दोन हजार चोवीस पंचवीस, म्हणजे चोवीस पंचवीसपर्यंतची जर काही तुम्हाला माहिती पाहिजे असेल विद्यार्थ्यांची, त्यांचा I D असेल, त्यांची जन्मतारीख, इतर काही गोष्टी ज्या स्टुडंट पोर्टलमध्ये तुम्ही भरलेल्या आहेत गेल्या वर्षीपर्यंत, त्या इथून तुम्ही पाहू शकता. पण या वर्षीसाठी लॉग इन मात्र इथं करायचं आहे, मध्ये ही जी मोठी विंडो आहे इथं. आता लॉग इन करण्यासाठी सुद्धा खाली लाल सूचना आली आहे बघा, सर्व शाळांच्या मुख्याध्यापकांनी शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी स्टुडंट पोर्टलमध्ये डिफॉल्ट पासवर्डचा वापर करून लॉग इन करावे, त्यानंतर स्वतःचा नवीन पासवर्ड सेट करावा. आता डिफॉल्ट पासवर्ड याचा अर्थ सर्वांसाठी जो पासवर्ड वापरला जातो सुरुवातीला तो पासवर्ड आपल्याला टाकून पहिल्यांदा लॉग इन करायचा आणि नंतर आपल्या स्वतःसाठीचा एक वेगळा पासवर्ड तयार करायचा आहे. तर ठॅक करूया आपण. इथं पहिल्यांदा मी माझ्या शाळेचा UDISE नंबर टाकतो. तुमच्याकडे आधीच तुम्ही सेव्ह केलेला पासवर्ड ॲटोमॅटिक इथे येत असेल तर त्याला तुम्ही बॅकस्पेसने डिलीट करायचं आहे आणि नवीन पासवर्ड काय आहे बघा, G U E S T guest one two three आणि exclamatory mark, at the rate आणि हॅश ही तीन चिन्ह असणार आहेत.
आता बघा, G capital U E S T, त्यानंतर वन टू थ्री. आणि जर तुम्ही कम्प्युटरवर काम करत असाल तर शिफ्ट दाबून धरून वन टू थ्री टाकलात की परत तिन्ही ती तिन्ही ती चिन्ह उड उमटतात. आणि जर तुम्ही मोबाईलवर करत असाल तर एक दोन तीन झाल्यानंतर exclamatory mark, at the rate आणि हॅश स्वतः टाईप करायचं. यानंतर कॅप्चा टाईप करूया, two four X F two one. आणि आता इथं लॉग इनवर मी क्लिक करतो. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता, परत एकदा ही सूचना आली, हिला क्लोज करतो. इथं तुम्हाला पासवर्ड चेंज करायची विंडो आलेली आहे. पहिला UDISE I D दिसतोय तुमचा, डिफॉल्ट एक्झिस्टिंग पासवर्ड इथंसुद्धा तुमचा ॲटोमॅटिक आला असेल तर तो बॅकस्पेसने घालवा आणि परत तोच default G U E S T one two three, परत शिफ्ट दाबून वन टू थ्री म्हणजेच ती तीन चिन्ह. आता नवीन पासवर्ड तुम्हाला सेट करायचा आहे जो तुम्हाला लक्षात राहील, तुमच्या शाळेचा असेल. त्यामध्ये पासवर्ड तयार करत असताना त्यामध्ये एक अक्षर कॅपिटल असावं, एक कोणतंही चिन्ह असावं आणि एक एक म्हणजे थोडे अंक असावेत. असा पासवर्ड तुम्हाला सेट करायचा आहे आणि तो पासवर्ड तुम्ही लक्षातसुद्धा ठेवायचा आहे आणि तोच कायमस्वरूपी वापरायचा. जो नवीन पासवर्ड आहे तो दोन ठिकाणी टाकायचा आहे, न्यू पासवर्ड आणि रिटाईप न्यू पासवर्ड या ठिकाणी, आणि चेंज पासवर्डवर क्लिक करायचं. आता वरती बघू शकता तुम्ही पासवर्ड अपडेटेड सक्सेसफुली असा मेसेज आलेला आहे, त्याला ओके करूया. आणि इथं तुम्हाला पासवर्ड सेव्ह करण्यासाठीची विंडो आलेली असेल, ती तुम्ही काय करायची आहे, सेव्ह पण करू शकता कायमस्वरूपी. पुनश्च एकदा लॉग इन करण्यासाठी आता नवीन पासवर्डने लॉग इन करण्यासाठी इथं UDISE टाकायचा, खाली नवीन पासवर्ड जो आत्ता तुम्ही तयार केला आहे तो टाकायचा आणि आता इथं तुम्ही कॅप्चा फिल करायचा आहे, जो की शक्यतो कॅपिटलमध्येच असतो स्टुडंट पोर्टलचा कॅप्चा. ठीक आहे, आता मी लॉग इनवर क्लिक करतो आणि बघू शकता तुम्ही माझं इथं आता या वर्षासाठीचं लॉग इन झालेलं आहे. इथं टॅब आहेत त्या थोड्या त्याच आहेत, पण थोड्या कमीसुद्धा झालेल्या आहेत. स्टुडंट डिटेल्स, स्टुडंट एंट्रीमध्ये गेलात तर तुम्हाला स्टुडंट एंट्री यावर्षी करता येणार नाही. संच मान्यता टॅब आहे पण संच मान्यता टॅब अजून ॲक्टिव्ह नाही. रिपोर्ट्समध्ये तुम्हाला नेहमीचेच रिपोर्ट्स, कॅटलॉग वगैरे पाहता येतील, पण इथं काहीही माहिती न भरता या सगळ्या गोष्टी तुम्हाला पाहता येतील. जे काही भरायचं आहे, करायचं आहे ते सगळं युडायसवर आणि इथं फक्त तुम्ही पाहू शकता, आधार रिपोर्ट पाहू शकता वगैरे. तर हे आहे स्टुडंट पोर्टलचं यावर्षीचं स्वरूप. तुम्ही सगळ्यांनी तुमचं पासवर्ड बदलून लॉग इन करून ठेवा आणि जेव्हा काही या ठिकाणी काम करायला लागेल तुम्हाला तेव्हा तुम्ही ते इथं काम करू शकता. तर मित्रांनो, माहिती महत्त्वाची होती, सगळ्यांनी पहा, इतरांना शेअर करा. तुमच्यापैकी अजूनही कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बदलीच्या बाबतीतले सगळे व्हिडिओसुद्धा मी तुम्हाला देत असतो आणि इतरही शैक्षणिक बाबतीतले व्हिडिओ. तेव्हा जोडून राहूया आपण सर्वजण. भेटूया पुढच्या एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care and good bye.